G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. Voice of मीडियातर्फे दिनांक तेरा व चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासून अमळनेर येथे ख्यातनाम असलेले श्री मंगळग्रह मंदिर परिसरात राज्यस्तरीय व्हॉइस ऑफ मीडिया पदाधिकारी केडर कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते होणार आहे. खासदार स्मिता वाघ प्रमुख मार्गदर्शिका आहेत. सदर शिबिरासाठी संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, राष्ट्रीय महासचिव दिव्या भोसले, प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर दिगंबर महाले व अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती हा व्हॉइस ऑफ मीडियाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. ही संस्था गेल्या काही वर्षांपासून पत्रकारांच्या हक्कांसाठी, सुरक्षिततेसाठी आणि व्यावसायिक सक्षमीकरणासाठी सातत्यानं लढा देते. ग्रामीण भागातील पत्रकारांपासून ते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणाऱ्या पत्रकारांपर्यंत सर्वांना एकत्र आणण्याचं, त्यांच्या समस्यांना वाचा फोडण्याचं व शासन प्रशासनापर्यंत प्रभावीपणे समस्यांची मांडणी करण्याचं कार्य संघटनेमार्फत सातत्यानं केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून या राज्यस्तरीय केडर कॅम्पचं आयोजन अमळनेर येथे करण्यात आलं आहे. या दोन दिवसीय प्रशिक्षण वर्गात पत्रकार सुरक्षेवरील विचार मंथन, संघटनात्मक प्रशिक्षण व जबाबदाऱ्या, डिजिटल मीडिया कौशल्य कार्यशाळा, कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयचा पत्रकारिता क्षेत्रावरील प्रभाव, पत्रकार शासन संवादाचं धोरण, ठराव व कार्य आकार आराखड्याची आखणी अशा महत्त्वपूर्ण सत्रांचा समावेश असणार आहे. दरम्यान यावेळी उपस्थित पत्रकारांना विधानसभाचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराथी, नाशिकचे ज्येष्ठ पत्रकार विश्वास देवकर, आदिवासी विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त कपिल पवार, प्राध्यापक अशोक पवार, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर युवराज परदेशी यांचेही मार्गदर्शन लाभले आहे. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, अमळनेर, जिल्हा जळगाव.
उद्या व्हॉइस ऑफ मीडियाचा अमळनेर येथे कॅडर कॅम्प होतोय, कसं नियोजन केलं आहे, काय सांगाल यावरती?
संघटना म्हटली म्हणजे त्याच्यामध्ये पदाधिकारी आणि सभासद ही या संघटनेची ताकद असते आणि ह्या संघटनेच्या ताकदीला एक कार्यक्षमता, त्याचबरोबर जाणीव आणि संघटन कौशल्य कसं विकसित व्हावं या दृष्टिकोनातून अमळनेर येथील मंगळग्रह मंदिर परिसरामध्ये तेरा आणि चौदा सप्टेंबरला आपण दोन दिवसाचं राज्यस्तरीय केडर कॅम्प आपण भरवलेला आहे. आणि ही अतिशय पत्रकारांसाठी ही अतिशय महत्त्वाची बाब जी आहे की याच्यामधून अनेक गोष्टी शिकायला मिळणार आहेत. आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे संघटनेचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक माननीय संदीपजी काळे सर, राष्ट्रीय महासचिव माननीय दिव्याजी भोसले, त्याचबरोबर आपले प्रदेशाध्यक्ष अनिलभाई म्हस्के आणि प्रदेश सरचिटणीस डॉक्टर दिगंबर महाले सर यांच्यासह अनेक मोठमोठे पदाधिकारी या कार्यशाळेला उपस्थित राहणार आहेत. हे कार्यशाळेमध्ये दोन दिवसाचं हे कार्यशाळा आहे.
काही सत्रांमध्ये आता सुरुवातीला आमदार माजी मंत्री अनिलदादा पाटील, त्याचबरोबर खासदार स्मिताताई वाघ, विधानसभेचे माजी अध्यक्ष माननीय अरुणभाई गुजराती, त्याचसोबत विश्वासराव देवकर सर की जे पत्रकार संघटनेतले अतिशय महत्त्वाचं असे व्यक्ती आहेत आणि ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला नेहमीच मिळतं असे डॉक्टर युवराज परदेशी, त्याचबरोबर आदिवासी विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त माननीय कपिल पवार, त्याचबरोबर प्राध्यापक अशोक पवार यांचं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. यामध्ये पत्रकारांची गटचर्चा असेल, कशा पद्धतीने संघटन कौशल्य कशा पद्धतीने विकसित करावं, त्याचबरोबर ए आयचा जमाना आहे, ए आयच्या जमान्यामध्ये डिजिटल आणि त्याचबरोबर ए आयचं सांगड घालून कशा पद्धतीने आपल्याला विकसित होता येईल या दृष्टिकोनातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, न्यूज चॅनल आपले यूट्यूब न्यूज चॅनल असतील, प्रिंट मीडिया असतील, या सर्व पत्रकारांसाठी निश्चितच ही एक ज्याला आपण म्हणतो एक शिदोरी आपण या ठिकाणी मिळणार आहे. आणि शंभर टक्के या कार्यक्रमामध्ये सर्व पत्रकार हे मनसोक्त याचं आनंद घेणार आहेत आणि एक चांगल्या प्रकारची शिदोरी ते इथून घेऊन जातील. धन्यवाद.